हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये ओजसचा आज आहे बर्थडे आणि तो पण आला आहे दसऱ्याच्या दिवशी, म्हणजे तो जन्माला दसऱ्याच्याच दिवशी आला आहे. सो आम्ही आता दिवसभर म्हणजे घरामध्ये काय काय तयारी करतो, काय नाही, तुम्हाला पूर्ण या व्लॉगमध्ये त्याचं बर्थडे सेलिब्रेशन वगैरे सर्व बघायला मिळेल. तर इथे बलून्स रेडी झालेले आहे आणि इथे सलोनीची पण शॉपिंग झाली आहे आता. आणि ओजस बर्थडे बॉयसाठी पण आम्ही ड्रेस आणला आहे छानपैकी. हा एक ड्रेस घेतला आहे ओजससाठी आणि त्यानंतर हा एक घेतला आहे आणि बड्डेसाठी हा टी शर्ट आणि ही जीन्स आणली आहे. इथे रांगोळी पण रेडी झाली आहे आमची. आणि त्यानंतर घरात सर्व पाहुणे वगैरे पण आलेले होते. देवपूजा वगैरे केली सायंकाळची आणि सलोनीची सगळ्यांची इथं तयारी चालू झालेली होती. शणूची मामी इथं शणूची तयारी करते आणि ड्रेस खूप छान दिसत होता सलोनीला. त्यानंतर आम्ही निघालो खाली बाईकची, कारची, नंतर शॉपची पूजा करण्यासाठी. तर इथे शणूच्या पप्पांच्या टू व्हीलरची पूजा केली. त्यानंतर आम्ही फोर व्हीलरची पूजा केली. वरती सर्व पाहुणे वेट करत होते ओजसच्या बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी, पण दिवसभर खूप धावपळ झाली, त्याच्यामुळे उशीर झाला सर्व कामांना. पूजा झाल्यानंतर मी माझ्या बाईकची पूजा केली आणि बाईकची पूजा केल्यानंतर आम्ही जाणार आहे शॉपची पूजा करायला. खूप छान असं वाटत होतं आणि ओजसचा दसऱ्याला बड्डे असतो, त्याच्यामुळे अजूनच छान वाटतं. इथे शॉपकडे आलो आहे आम्ही पूजा करायला. शॉप रेंटने दिलेला असतो, पण सध्या दिलेला नाही आहे. आणि दसरा, त्यातच ओजसचा बड्डे, फिलिंग्स खूप छान होत्या. त्यानंतर शणूचे पप्पा फुलं लावताय. तर सर्वच घरामध्ये पाहुणे आलेले होते. ही शणूची मोठी काकू आहे, ही शणूची मोठी मम्मा, हा आमचा आदू आहे आणि शणूची आत्तू पण आलेली होती. तर शणू तिच्या फ्रेंडसोबत, परीसोबत गप्पा करतीये. त्यानंतर इकडे शणूची फ्रेंड आरोही पण आली. नंतर आणि बड्डे बॉय पण रेडी झाला आहे बड्डेसाठी. So let's go, birthday celebration आता आपण करूया.
ओजसला स्पायडरमॅन खूप आवडतो, म्हणून मी स्पायडरमॅनचा केक मागवला. तर ओजसला तो केक बघून खूप आनंद झाला. इथे आम्ही हे शणूच्या पप्पांचे मामा आहे आणि सर्वांनीच ओजसला गण आवडतात म्हणून सर्व.
खूप छान असं प्रसन्न.